नमस्कार शेतकरी मंडळी, Shetkari Maharashtracha या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. आजचा आपला विषय आहे विद्राव्य खताचा योग्य वापर. कोणत्या स्टेजमध्ये कोणते विद्राव्य खत वापरले पाहिजे, किती प्रमाणात वापरले पाहिजे, तर आज आपण या विषयावर हा सविस्तर व्हिडिओ बघूया. तर 19-19 या विद्राव्य खताचा वापर आपण सुरुवातीच्या स्टेजमध्ये पिकाच्या, म्हणजे पिकाची वाढ झपाट्याने होण्यासाठी आणि शाकीय वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी 19-19 या विद्राव्य खताचा वापर आपण कोणत्याही पिकामध्ये करत असतो. तर याचा वापर करताना आपण 80 ते 100 ग्रॅम याचा वापर करावा. आणि पुढील आपले दुसरे विद्राव्य खत आहे 12-61-0, ज्यात 12% नत्र, 61% स्फुरद आणि 0% पालाश आहे. याचा वापर आपण झाडाला अधिक अधिक फुटवे निघण्यासाठी, अधिक फळं निघण्यासाठी, अधिक फुलं निघण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. तर याचा वापर आपण जेव्हा झाडाची शाकीय वाढ चांगल्या पद्धतीने होते व जेव्हा आपल्या झाडाला फुलं लागण्याची अवस्था असते त्यावेळेत आपण 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर प्रतिपंपासाठी 80 ते 100 ग्रॅम नक्की करावा. तर पुढील आपले खत आहे 13-0-45. याचा वापर शक्यतो शेतकरी फळधारणा झाल्यानंतर फळाचा विकास चांगला होण्यासाठी, चमक येण्यासाठी, फळावर फळ चांगलं पोसण्यासाठी याचा वापर करत असतात. तर शेतकरी मंडळी, याचा वापर पण आपण फुलाचे रूपांतर फळात झाल्यानंतर याचा वापर आपण करू शकतो. तर आपले पुढील जे खत आहे ते आहे 0-52-34. याचा वापर आपण अधिक फुल निघण्यासाठी व फळ पोसण्यासाठी या दोन्ही कार्यात आपण याचा वापर करू शकतो. या दोन्ही अवस्थामध्ये तुम्ही याला वापरू शकता. प्रतिपंप 50, प्रतिपंप 80 ते 100 ग्रॅम. नक्कीच तुम्हाला या खताचा वापर केल्यानंतर फळामध्ये वजन व फळाची चकाकी उत्तम बघायला मिळेल. पुढील आपले खत आहे जे की आहे 0-0-50. 0-0-50चा वापर सगळ्यात जास्त शेतकरी करतात तो फळ पोसण्यासाठी. 0-0-50 यामध्ये 50% पालाश आहे, 0% नत्र, 0% स्फुरद. हे पालाश फळ पोसण्यासाठी, फळाचा आकार वाढवण्यासाठी, फळाला चकाकी आणण्यासाठी अतिशय उत्तम काम करत असतं. यामध्ये सल्फरचे सुद्धा प्रमाण आहे, त्यामुळे यात फळाची चकाकीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वाढते. आता आपण एक महत्त्वाचे खत बघूया, ज्याचा वापर शेतकरी शक्यतो तर कमी करतात, करत असेल पण कोणत्या स्टेजला करावं ही मुख्य गोष्ट या खताची आहे. जर आपल्याला आपल्या पिकाला पाण्याचा ताण पडत असेल तर आपण या खताचा वापर केला पाहिजे. तर आपण 13-40-13 या खताचा वापर आपण आपल्या पिकाला पाण्याचा ताण जेव्हा पडतो त्यावेळेस आपण जर 13-40-13ची फवारणी केली तर आपले पीक या पाण्याचा ताण थोडाफार सहन करून आपले पीक कोमाजून न जाता चांगले राहते व याचा आपल्या पिकाला नक्कीच फायदा होतो. तर पाण्याचा जर ताण पडत असेल तर तुम्ही 13-40-13 या खताचा नक्कीच वापर करा. शेतकरी मंडळी, व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.